नमस्कार माझ्या स्वास्थ्य जागरूक पालक मित्रांनो, उन्हाळ्याची सुट्टी आहे, मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत, वेगवेगळ्या शिबिरांचे दिवस आहेत, मुलांसाठी अनेक शिबिरं सध्या सुरू आहेत. पण मी ना एक आगळं वेगळं असं मुलांसाठी आनंदशिबीर घेऊन आली आहे. हे शिबीर या महिन्यात 11-12 मे असं 3 दिवसासाठीच आहे आणि हे शिबीर खास मुलांसाठी आनंदशिबीर असं आहे. होतंय काय की मुलांना लहानपणापासूनच चांगल्या सवयी लावायला हव्यात असं पालकांना, सगळ्याच पालकांना वाटत असतं. आणि त्या सवयी नेमक्या कशा लावायच्या? आता विभक्त कुटुंबांमध्ये पालकांना थोडं हे सगळं आव्हानात्मकच असतं, पालकही खूप बिझी असतात आणि त्यामुळे हे सगळ्या गोष्टी अवघड होऊन जातात. त्यासाठी आपण 3च मुद्दे घेतले 3 दिवसासाठी. 3 दिवसाचं शिबीर आहे, राहण्याची उत्तम सोय आहे, निसर्गरम्य आहे, निवांत आहे, सुरक्षित आहे. तर असं हे जे शिबीर आहे तर त्याच्यामध्ये 3 मुद्दे मी घेतले, ते म्हणजे एक आहे की स्वास्थ्यपूरक जीवनशैली. मुलांची आतापासूनच स्वास्थ्यपूरक सवयी लावणं महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये मुलांना सूर्याचं महत्व काय आहे, सूर्योपासना कशी करायची, सूर्यनमस्काराचं काय महत्व आहे, अग्निहोत्र म्हणजे काय, त्याचे काय उपयोग असतात, त्यानंतर गायत्री मंत्राची उपासना काय, असं सगळं सूर्योपासना हा एक विषय आहे. स्वास्थ्यपूरक जीवनशैलीमध्ये सूर्योपासना, सूर्यस्नान, सूर्यनमस्कार, अग्निहोत्र, सूर्यत्राटक या सगळ्या गोष्टींची मुलांना ओळख व्हावी. त्यानंतर स्वास्थ्यपूरक जीवनशैलीमध्ये आहाराचं ज्ञान आता जे शाळांमधूनही सांगता येत नाही, घरांमधूनही मुलं ऐकतातच असं सांगता येत नाहीये आणि सगळं काही इतकं अवेलेबल एका क्लिकवर झाल्यामुळे मुलांना त्याच्यापासून दूर ठेवणं पण अवघड झालंय. तर मुलांनाच जर आपण थोडंसं जागरूक केलं, त्यांनाच समजावलं तर त्यांना अशा तऱ्हेने समजावता येईल की जी गोष्ट झाडावर येते ना ती आपल्याला खाण्यासाठी आहे, जी गोष्ट दुकानात लटकलेली आहे ना ती आपल्यासाठी नाही. मग आपल्याला सांगता येईल मुलांना की झाडावर कुरकुरे लटकलेले झाड बघितलंय का कधी, का कॅडबरीचं झाड कोणी बघितलंय का, का कधी काय म्हणायचं त्याला कुरकुरे आणि काय असे सगळे जे वस्तू आहेत, किटकॅट, या सगळ्यांचं झाड कधी कोणी बघितलंय का? मग हे जर झाडावर येत नसेल तर हे आपल्याला खायचं नाही. मग झाडावर काय येतं? तुम्ही पेरूचं झाड बघितलंय का हो, चिकूचं झाड बघितलंय का हो, नारळाचं झाड बघितलंय का हो, आंब्याचं झाड बघितलंय का हो? तर अशा तऱ्हेने त्यांना हे समजावायचं आहे मूळ मुद्दा की जे जे नैसर्गिक आहे ते तो आहार आपल्यासाठी उत्तम आहे.
म्हणून आत्तापासूनच त्यांच्यामध्ये आहाराबद्दल अवेअरनेस निर्माण करायचा. भले ते आत्ता बदलतील 100% अशी आपली अपेक्षा नाहीये, पण त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, त्यांच्या अंतर्मनामध्ये ही गोष्ट बसली पाहिजे आत्ता लहानपणापासून. सो स्वास्थ्यपूरक जीवनशैली, आहाराच्या वेळा कोणत्या असायला पाहिजे आणि आहारात पानामध्ये पदार्थ कोणते असायला पाहिजे. मग जेवायचं कसं, कोंबडी जेवल्यासारखं नाही जेवायचंय, पानात अन्न टाकायचं नाहीये, जेवढं लागेल तेवढंच घ्यायचंय. आणि आपलं शरीर आपल्याला सांगत असतं किती खायचंय, आईने सांगितलेलं नाही, आपलं शरीर आपल्याला किती खायचं सांगतं, त्याप्रमाणे खायचं. अशा आहाराच्या आणि स्वास्थ्याच्या छोट्या छोट्या सवयी 3 दिवसामध्ये आपण त्यांना त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये तरी देऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे निसर्गप्रेम. निसर्गाच्या प्रेमाची ही आत्ता पुढच्या पिढीला अत्यंत गरज आहे, कारण आमच्या या मागच्या पिढीने निसर्गाचं खूपच शोषण केलं आहे आणि कदाचित पुढच्या पिढ्यांसाठी माहिती नाही आम्ही किती नैसर्गिक रिसोर्सेस, नॅचरल रिसोर्सेस जपून ठेवू. त्यामुळे आत्तापासूनच या मुलांमध्ये निसर्ग प्रेम जोपासायला हवं. मग कमीत कमी वनस्पतींची ओळख आजूबाजूला असणे. आता लक्षात येतं की मुलांना साधी साधी झाडं सुद्धा ओळखता येत नाही. हे सदाफुली आहे, हे जास्वंद आहे, तर साधी साधी झाडं आपल्या आजूबाजूला आमच्या तिथे 100-200 वेगवेगळ्या वनस्पती, वृक्ष, वेली असे लावलेले आहेत. त्यामुळे त्यांना ती ओळख होईल 3 दिवसामध्ये. आणि त्याच्यावर मग वेगळे गेम्स आहेत, त्याच्यावर मग वेगळं मनोरंजनाची काही गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये काही गाणी आहेत, अशा तऱ्हेने त्याच्याबद्दलच्या काही गोष्टी सांगता येतील. नंतर नैतिकता ही महत्वाची आहे. आणि तिसरं म्हणजे सहजीवन किंवा नैतिक जीवन याबद्दल वेगवेगळ्या गोष्टींमधून, वेगवेगळ्या गाण्यांमधून एकमेकांबद्दल कसं, कारण आता काय झालंय, विभक्त कुटुंब आहे, एखादं मुलंच असतं, त्यामुळे त्यांना सहजीवनाचा आनंद यापासून आपली मुलं, आपली पुढची पिढी वंचित राहिली आहे. त्यांना असे खूप मावस भावंड, आत्ते भावंड, चुलत भावंड सगळे एकत्र मिळणं, एकत्र खेळणं, साधे साधे खेळ, साधे साधे खेळणं, अगदी साधे सागरगोटे, एकाग्रता शिकवणारं, ते काचा पाणी ते शिकवणारं, कशी एकाग्रता शिकवणार, तर असे खूपसे छोटे छोटे गोष्टी आहेत ज्यांच्यापासून सध्याची तरुण पिढी वंचित झाली आहे या स्क्रीन टाइममुळे. सो अजिबात तिथे स्क्रीन नसेल, मोबाईल कोणाही आणायची गरज नाहीये. राहण्याची सुखसुविधा सिंपल, साधं आणि स्वच्छ आणि सुरक्षित अशी सोय असेल. 5 वर्षापासून 15 वर्षापर्यंतची मुलं तिथे येऊ शकतात. काही सांघिक गेम खेळता येतात, काही एकाग्रतेचे गेम, काही मिळूनचे गेम, काही बुद्धिविवर्धक गेम, अशा तऱ्हेने काही खेळ. आणि भोजन मात्र प्रत्यक्ष सात्विक, पौष्टिक आणि ताजं.
तर हा आनंद वर्ग आणि एकमेकांबरोबर राहण्याचा आनंद, एकमेकांसाठी काही करण्यामध्ये समाधान, एकमेकांवर प्रेम करणं, एकत्र भेटल्यानंतर खूप दंगा, खूप मोठमोठ्याने बोलायची गरज नाही. आपण बाहेर जातो सार्वजनिक ठिकाणी, हॉटेलमध्ये एवढे मोठमोठ्याने कल्लोळ चाललेला असतो, ती गरज नाही आहे. आपण एकमेकांशी हळुवार बोलू शकतो, प्रेमळपणाने बोलू शकतो, एकमेकांचा विचार करू शकतो, एकमेकांना आधी वाढताना आधी दुसऱ्याला, खाताना आधी दुसऱ्याला द्यायचं, या साध्या साध्या गोष्टींपासून सुद्धा मुलांकडे दुर्लक्ष होतं आणि मग पुढे याचे परिणाम लग्न टिकणं न टिकणं, सासरच्या माणसांबरोबर राहणं, सासूरवाडी बरोबर राहणं, या सगळ्या गोष्टी अवघड होऊन जातात. आणि त्याचं बी हे आपल्याला लहानपणामधूनच पेरायला हवं. हे पूर्वी होतं, आता ते ही आपली पिढी वंचित झाली त्यापासून. आणि म्हणून ह्या आनंद वर्गाचं नियोजन केलेलं आहे. 11, 12, 13 मे 3 दिवसासाठी नेण्या आणण्याची सोय आहे. त्याचं शुल्क फक्त 2500 प्रत्येक मुलासाठी, वयोगट 5 ते 15 वर्ष. तर आपल्याला यायचं असेल तर माझा नंबर खाली आलेलाच आहे, ताबडतोब फोन करा आणि आपल्या मुलाचं बुकिंग करा. आम्ही खूप गर्दी करणार नाही, आम्हाला 15-20 मुलं सुद्धा पुरे आहे. सो मी वाट पाहते. धन्यवाद.